यूट्यूबवर Hindustaan चोवीस तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
करंजाडे शहरात शिवसेनेच्या जनसंपर्क कार्यालयाचे थाटात उद्घाटन. करंजाडे शहरातील नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी शिवसेनेने सेक्टर सहा, प्लॉट क्रमांक चौदा येथे आपले नवे जनसंपर्क कार्यालय उत्साहात सुरू केले. या कार्यालयाच्या माध्यमातून स्थानिकांना भेडसावणाऱ्या अडचणींवर त्वरित लक्ष दिले जाईल आणि त्या सोडवण्यासाठी प्राधान्य दिले जाईल, असे आश्वासन शिवसेना नेत्यांनी दिले. या उद्घाटन सोहळ्याला शिवसेनेचे अनेक प्रमुख नेते उपस्थित होते. यामध्ये जिल्हाप्रमुख अतुल भगत, उपजिल्हाप्रमुख विनोद साबळे, युवासेना राज्य सचिव रुपेश पाटील आणि महिला जिल्हाप्रमुख सौ मेघाताई दमडे यांचा समावेश होता. त्यांच्यासोबत तालुका प्रमुख रघुनाथजी पाटील, तालुका संपर्क प्रमुख बाळाराम नाईक, उरण विधानसभा सचिव हितेश नाईक, उपतालुका प्रमुख गौरव गायकवाड, पंचायत समिती प्रमुख बाळासाहेब आवारी, करंजाडे शहर प्रमुख मिरेंद्र शहारे, शहर संपर्क प्रमुख चंद्रकांत गुजर, महिला शहर प्रमुख अंजू सिंग, महिला शहर संपर्क प्रमुख अर्चना शिद्रुक, वडघर शहर प्रमुख समाधान परदेशी, शहर संघटक स्वप्नील मोरे हे देखील उपस्थित होते. यावेळी शेकडो शिवसैनिक, कार्यकर्ते, महिला आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते, ज्यामुळे या कार्यक्रमाला भव्य स्वरूप प्राप्त झाले. युवकांचा शिवसेनेत जाहीर पक्षप्रवेश. कार्यक्रमाचे एक विशेष आकर्षण म्हणजे अनेक युवकांनी शिवसेनेत जाहीर पक्षप्रवेश केला. भरत कार्लेकर, गजानन कार्लेकर, प्रदीप करपे, प्रमोद करपे, माधुरी करपे, जयेश पालांडे यांच्यासह असंख्य युवकांनी पक्षात प्रवेश करत पक्षवाढीला बळ दिले. त्यांच्या या प्रवेशामुळे पक्षाची ताकद आणखी वाढेल असा विश्वास व्यक्त करण्यात आला. यावेळी शिवसेना जिल्हा प्रमुख अतुल भगत, उपजिल्हा प्रमुख विनोद साबळे यांनी नागरिकांना आश्वस्त केले. ते म्हणाले, या जनसंपर्क कार्यालयाच्या माध्यमातून करंजाडेतील प्रत्येक समस्येवर लक्ष दिले जाईल. सामान्य माणसांच्या हक्कासाठी, सोयी सुविधांसाठी आणि न्यायासाठी शिवसेना कायम सज्ज राहील. या उद्घाटनामुळे करंजाडेतील नागरिकांना त्यांच्या समस्या मांडण्यासाठी आणि त्या सोडवण्यासाठी एक महत्त्वाचे व्यासपीठ उपलब्ध झाले आहे.
यूट्यूबवर Hindustaan चोवीस तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.